दिनांक 17/11/2024 रोजी सकाळी 9 ते 11 वाजेच्या दरम्यान पोलीस ठाणे इगतपुरी हद्दीतील वांग्याची वाडी बोर्ली शिवारात पाझर तलावाच्या लगतच्या नाल्यात बाळा काशीनाथ भले, शक्ती गोविंद पारदी, राहणार वाघ्याची वाडी मानवेडे, प्रकाश भले यांची गावठी दारू हातभट्टीवर रेड करून तयार दारू 40 लिटर 4000 रुपये किंमत, रसायन 3800 लिटर 1,33,000 रुपये किंमत व दारू तयार करण्यासाठी लागणारे इतर साहित्य 5000 रुपये, एकूण 1,42,000 रुपये किमतीचे हातभट्टी, रसायन व तयार दारू असं लागणारं साहित्य साधने जागीच नष्ट करण्यात आली. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने IPS, upper police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल तसरे, पोलीस अंमलदार शंकर तातडे, अभिजित खांडरे, विजय रुद्रे, कृष्णा गोडसे, दीपक पटेकर यांनी केली. राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.